नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी आणखीन काही नवीन युजफुल टिप्स घेऊन आलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आपली पहिली टिप आहे ती म्हणजे लिंबाच्या सालीसाठी आहे. या लिंबाच्या साली कशा प्रकारे उपयोगात आणायच्या आहेत ते बघायचं आहे. येथे मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे. हे मीठ आपण या सालीमध्ये भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडं थोडं मीठ मी दोन्ही सालीमध्ये घालून घेत आहे. आता हे मीठ दोन्ही सालीमध्ये आपण या पद्धतीने दाबून दाबून भरून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी दोन्ही सालीमध्ये हे भरून घेत आहे. असं भरून झाल्यानंतर याचा उपयोग आपण काय करायचा आहे ते बघूया. आता येथे मी एक तांब्याची पूजेची ही प्लेट घेतलेली आहे. ही प्लेट आपल्याला स्वच्छ करायची आहे. त्यासाठी येथे मी लिंबाच्या सालीचा वापर करणार आहे. त्यासाठी ही मिठाने भरलेली लिंबाची साल आपण या प्लेटवरती घासायची आहे. घासताच तुम्ही बघू शकता ही प्लेट किती स्वच्छ होत आहे. अशा पद्धतीने आपण दोन्ही लिंबाच्या सालीने आपण ही प्लेट घासून घ्यायची आहे. या पद्धतीने प्लेट आतून आणि बाहेरून मी घासून घेतलेली आहे. घासून झाल्यानंतर आता आपल्याला ती धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान स्वच्छ झालेली आहे. तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आता आपली पुढची टिप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या प्लॅस्टिकच्या कपसाठी आहे. असे हे प्लॅस्टिकचे कप आपल्या घरात असेच पडून असतात, त्याचा वापर आपण करत नाही, तर त्याचा उपयोग आपण कशा प्रकारे आता करायचा आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. या कपमध्ये मी झाड लावणार आहे. त्यासाठी ऑलरेडी एका छोट्या पॉटमध्ये मी झाड लावलेलं आहे. तो पॉट याच्यामध्ये मी ठेवत आहे. तुम्ही डायरेक्ट याच्यामध्ये माती घालून किंवा पाणी घालूनही झाड लावू शकता. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा असे प्लॅस्टिकचे कप असतील ते तुम्ही वापरत नसाल तर या पद्धतीने झाड लावण्यासाठी त्याचा उपयोग तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा. खूप छान ही सुद्धा आयडिया आहे. आता येथे माझ्याकडे एक कंगवा आहे. हा कंगवा ज्यावेळेस आपण तेलकट केसामध्ये केस विंचरण्यासाठी वापरतो त्यावेळेस कंगवा तेलकट होऊन जातो आणि कंगवा तेलकट झाला की तो पटकनच खराब होतो. अशा वेळेस असा तेलकट झालेला कंगवा आपण पटकन कशा पद्धतीने स्वच्छ करायचा आहे ते तुम्हाला आता दाखवणार आहे. त्यासाठी येथे मी पॉन्ड्स पावडर घेतलेली आहे. ही पावडर आपण या कंगव्यावरती अशा पद्धतीने घालायची आहे आणि नंतर टूथब्रशच्या साहाय्याने ती स्वच्छ करून घ्यायची आहे. या पद्धतीने दोन्ही बाजूने पावडर घालून आपल्याला कंगवा हा स्वच्छ करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने टूथब्रशने कंगवा इथे मी स्वच्छ करून घेतलेला आहे. सर्व तेलकटपणा पावडरने निघून गेलेला आहे. ही आयडिया सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आता माझ्याकडे असा एक प्लॅस्टिकच्या बॉटलचा वरचा भाग कट केलेला आहे. याचा उपयोग काय करायचा आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आता हा जो बॉटलचा वरचा भाग आहे तो आपल्याला कट करायचा आहे. त्यासाठी या पद्धतीने कैचीने आपल्याला छोट्या छोट्या पट्ट्यामध्ये तो कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे आपलं आता कट करून झालेलं आहे. या पद्धतीच्या छोट्या छोट्या पट्ट्या मी कट केलेल्या आहेत. आता या पट्ट्या आपण या पद्धतीने खालच्या बाजूला दाबून घ्यायच्या आहेत. आता हे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एक फुलासारखा त्याचा आकार तयार झालेला आहे. याचा उपयोग आपण मेणबत्ती लावण्यासाठी करणार आहोत. त्यासाठी येथे मी पेटवलेली मेणबत्ती घेतलेली आहे. ही मेणबत्ती आपण याच्यामध्ये आता ठेवायची आहे. ही मेणबत्ती याच्यामध्ये ठेवल्यानंतर मेणबत्तीचे जे मेण वितळत आहे ते याच्यामध्ये पडणार आहे. त्यामुळे तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आता हे तुम्ही बघू शकता असं हे आपण डेकोरेट करून ठेवल्यानंतर किती सुंदर दिसत आहे ते बघा. तुम्हाला जर ही आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा.
आता इथे मी एक सॉक्स घेतलेला आहे. हा जुना झालेला सॉक्स आहे. असा जुना झालेला सॉक्स आपण टाकून देतो, तो टाकून न देता त्याचासुद्धा कसा वापर करायचा आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. असे सॉक्स आपण फेकून न देता त्याचा खूप सुंदर उपयोग करू शकतो. आता इथे मी एक जुना झाडू घेतलेला आहे. हा झाडू तुम्ही बघू शकता या पद्धतीने असा छोटा झालेला आहे. असे झाडू छोटे झाले की आपण ते फेकून देतो. ते फेकून न देता त्याचा कसा वापर करायचा आहे ते बघूया. येथे मी हा सॉक्स घेतलेला आहे. तो सॉक्स आपण आता या पद्धतीने अगोदर गोळा करून घेऊया. असा गोळा केलेला सॉक्स आपण आता या झाडूला घालून घ्यायचा आहे. झाडूला हा सॉक्स घालून झाल्यानंतर आता आपल्याला तो पॅक करून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी एक सुतळी घेतलेली आहे. सुतळीने आपण आता हा पॅक करून घेऊया. या पद्धतीने तो आपल्याला पॅक बांधून घ्यायचा आहे. या पद्धतीने या झाडूला हा सॉक्स आपण व्यवस्थित पॅक करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा सॉक्स थोडासा ओला करून घ्यायचा आहे. या पद्धतीने थोडं थोडं पाणी आपल्याला सॉक्सच्या दोन्ही बाजूला लावून घ्यायचं आहे. सॉक्स ओला करून झाल्यानंतर याचा उपयोग आपण या पद्धतीने ज्या ठिकाणी आपला झाडू जात नाही त्या ठिकाणची धूळ पुसण्यासाठी आपण या पद्धतीने करू शकतो. येथे मी फ्रीजच्या खालील अशा पद्धतीने घाण पुसून घेत आहे. तसेच कपाटाच्या ठिकाणी सुद्धा आपल्याला या पद्धतीने झाडू जात नाही त्या ठिकाणची धूळ आपण अशी पुसू शकतो. आता हा सॉक्स बघू शकता, सर्व धूळ या सॉक्सला लागलेली आहे. किती सहजपणे आपण कपाटाच्या खालील तसेच फ्रीजच्या खालील सर्व धूळ पुसून घेतलेली आहे. ही सुद्धा जुन्या झाडूची आणि जुन्या सॉक्सची आयडिया तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आपली पुढची टीप आहे ती म्हणजे डायमंड नेकलेससाठी आहे. हा आर्टिफिशियल डायमंड नेकलेस आहे. तुमच्याकडे जर असे सोन्याचे दागिने असतील, डायमंडचे दागिने असतील त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही ही ट्रिक नक्कीच वापरू शकता. आपली ही जी ट्रिक आहे ती म्हणजे नेकलेसच्या हुकसाठी आहे. तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचे नेकलेस असू देत, त्याचे हुक अशा पद्धतीचे जर असतील तर ते आपण गळ्यात घातल्यानंतर पडण्याची शक्यता असते. हे हुक आता तुम्हाला लावून दाखवते. अशा पद्धतीचे हे हुक असतं. हे हुक आपण घालून जर गळ्यात हा नेकलेस घातला तर ते चुकून निघण्याची शक्यता असते आणि त्याच्यामुळे हा नेकलेस हरवूसुद्धा शकतो. त्यासाठी आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे जेणेकरून हे हुक निघणार नाही ते बघणार आहोत. हे नेकलेसचं हुक पॅक करण्यासाठी येथे आपण चिकट टेपचा वापर करणार आहोत. अशा प्रकारचं हे ट्रान्सपरंट चिकट टेप आपल्याला घ्यायचं आहे आणि आता आपण ते थोडंसं कट करून घेऊया. त्याच्यातील थोडासा चिकट टेप येथे मी कट करून घेतलेला आहे. असा हा नेकलेस गळ्यात घालून झाल्यानंतर आपल्याला ही ट्रिक करायची आहे. त्याच्या हुकवरती आपण या पद्धतीने हा चिकट टेप लावून घ्यायचा आहे. असा हा चिकट टेप ट्रान्सपरंट असल्यामुळे तो दिसणार सुद्धा नाही आणि हुक सुद्धा निघणार नाही. त्यामुळे ही ट्रिक जर तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आणि असेही नेकलेसचे हुक टाईट करण्याची ही ट्रिक याच्या अगोदर तुम्ही कधी ट्राय केली आहे का, नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच काही युजफुल टिप्स आणि ट्रिक्स मी चॅनेलवरती अपलोड केलेले आहेत, त्यासुद्धा तुम्ही बघू शकता. या जुन्या झालेल्या अशा या छोट्या प्लॅस्टिकच्या जारचा खूप सुंदर असा उपयोग करून दाखवणार आहे. तुमच्याकडे सुद्धा असे जुने खराब झालेले जार असतील तर तुम्ही सुद्धा ते फेकून न देता त्याचा असा वापर नक्की करून बघा. या जारला आपल्याला आता कलर करायचा आहे. त्यासाठी येथे मी व्हाईट ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. हा कलर आपण या जारच्या बाहेरच्या बाजूने करून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे जारच्या बाहेरच्या बाजूला हा व्हाईट कलर मी करून घेतलेला आहे. कलर आता आपल्याला सुकवून द्यायचा आहे आणि नंतर याच्यावरती दुसरा कलर करून घ्यायचा आहे. आता इथे मी ब्लू कलर घेतलेला आहे. ब्लू कलर आपण आता बोटाच्या साहाय्याने करून घेणार आहोत. जारचा जो खालचा भाग आहे त्याला आपण या पद्धतीने हा ब्लू कलर बोटाच्या साहाय्याने करून घ्यायचा आहे. येथे हा कलर लावण्यासाठी तुम्ही बोटाच्या ऐवजी स्पॉन्जचा सुद्धा वापर करू शकता. या पद्धतीने हा कलर मी करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा कलर सुद्धा सुकवून द्यायचा आहे आणि नंतर याच्यावरती डिझाईन करायची आहे. जारला लावलेला हा कलर आता सुकलेला आहे, तर याच्यावरती आपल्याला आता डिझाईन करायची आहे. त्यासाठी इथे मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. छोट्या साईजच्या ब्रशने आपण या पद्धतीने झाडांसारखी याच्यावरती डिझाईन करून घेणार आहोत. याच्यावरती तुम्हाला जशी डिझाईन करायची असेल तशी तुम्ही करू शकता. तसेच जे कलर्स आवडतात ते कलर्स तुम्ही याच्यावरती करू शकता. या पद्धतीची डिझाईन आपण याच्यावरती करून घेतलेली आहे. आता आपण इथे रेड कलर घेतलेला आहे. या कलरने आपण याच्यावरती असे छोटे छोटे फ्लावर्स तयार करून घेणार आहोत. येथे तुम्हाला रेड कलरच्या ऐवजी दुसरा कुठला कलर करायचा असेल तरी तुम्ही करू शकता. या पद्धतीने रेड कलरचे छोटे छोटे फ्लावर्स बनवलेले आहेत. आता आपण ग्रीन कलरने याच्यावरती पानांची डिझाईन करून घ्यायची आहे. अशा पद्धतीचे छोटे छोटे पानं आपण छोट्या साईजच्या ब्रशने तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर असेच काही टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचे व्हिडिओज बघायचे असतील तर चॅनेलवरती मी अपलोड केलेले आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. पानांची डिझाईन करून झालेली आहे. आता जारच्या वरच्या बाजूला आपण ग्रीन कलर करून घ्यायचा आहे. या पद्धतीने हा ग्रीन कलर करून घेतलेला आहे. तसेच जारच्या खालच्या बाजूला रेड आणि ग्रीन कलरचे डॉटही करून घेतलेले आहेत. अशी सुंदर डिझाईन आपण या जारवरती करून घेतलेली आहे. आता याचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे तेही बघूया. त्यासाठी येथे मी आर्टिफिशियल प्लांटर घेतलेला आहे. याचा उपयोग मी फ्लावर वेससारखा करणार आहे. तुम्ही याच्यामध्ये माती घालून किंवा पाणी घालून झाडही लावू शकता. अशा या जुन्या जारपासून फ्लावर वेस बनवण्याची आयडिया तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही सुद्धा असे जार टाकू न देता त्याचा असा वापर नक्की करून बघा.